स्नानाचं महत्व अगाध आहे. एक असाच नवीन मनुष्य पंढरपूरला गेला चार चौघासोबत. सगळ्यांनी स्नान केलं चंद्रभागेचं. याला म्हणले, अरे कर ना स्नान. छे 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 म्हणला, असल्या घाण पाण्यात आपण करीत असतो का? आपण शावर खाली येईन तिकडे. छे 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 छे. नवीनच गेलेला होता. अरे म्हणले, बाबा तू नवीन आला पंढरपूरला, पहिल्यांदा आला, स्नान करावं लागतं. नाही नाही बाबा, आपला लागच नाही. अरे करावं लागतं म्हणले. नाही, उचलला चौघांनी चंद्रभागेमध्ये, करीत नाही थोडे. बाबा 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 म्हणलं, हे अशा गाडव्यामध्ये त्याला नेलं, बुडीलं महाराज. हुड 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 करायला आणि बाहेर निघायला. ते दोघं म्हणले, बा आताच नाही बाहेर निघायचं, तू पहिल्यांदा पंढरपूरला आला, इथं काहीतरी संकल्प सोडावा लागतोय म्हणले. संकल्प म्हणला कसला? काहीतरी म्हणला, आजपासून मी बिडी वाढणार नाही, तंबाखू खाणार नाही, काही काही दारू पिणार नाही. अबा बाबा बाबा बाबा, मला त्याच्याशिवाय तर जमतच नाही. हे का ना? असा कसा संकल्प म्हणला? नाही बाबा, माझ्याच्यानं शक्यच नाही. नाही नाही म्हणले, संकल्प सोडावाच लागतोय म्हणले, असं जमतच नाही. काय करावं म्हणलं, पंचायतच झाली. ते म्हणला, संकल्प काय बी सोडायला जमतंय का? काही बी सोड म्हणले, वा खोटं बोलणार नाही काय नाही, असा काहीतरी संकल्प सोड. ठीक आहे. त्यानं हातामध्ये पाणी घेतलं, म्हणला आज तुमच्या बरोबर पंढरपूरला आलो, इथून पुढं कवाच पंढरपूरला येणार नाही. दिलं पाणी. हे का नाही? हे कशामुळे होत? अज्ञानपणामुळे. चंद्रभागेचं महत्व आपल्याला माहित नाही महाराज. अरे बिसलरीचं पाणी शुद्ध असतं, पण ते अपवित्र असतं महाराज. आणि तीर्थाचं पाणी हे अशुद्ध असू द्या, पण ते पवित्र असतं. विठ्ठला तुकोबारायांनी देवाकडे मागणी मागताना असं मागितली, देवा मला सतत चंद्रभागेचे स्नान घडावं. चंद्रभागे स्नान तुका मागे दान.